नमस्कार मंडळी, श्रावणात आवर्जून बनवल्या जाणाऱ्या या लाह्या कोणत्याही ज्वारीपासून तुम्ही बनवू शकता. यासाठी खास लाह्याची ज्वारी आणायची अजिबात गरज नाही. काही सांगितलेल्या टिप्स फॉलो करा आणि मस्त टपोऱ्या अशा लाह्या घरच्या घरी तयार करा. श्रावणामध्ये आपण ह्या लाह्या बनवतो, तसेच नागपंचमीच्या नैवेद्यासाठी सुद्धा आपल्याला ह्या हव्या असतात. पण लहान मुलांसाठीच काय तर मोठ्यांसाठी सुद्धा या लाह्या खूप पौष्टिक आहेत. चला तर recipe ला लगेच सुरुवात करूया. त्यासाठी माझ्याकडे जे घरात रेग्युलर ज्वारी आहे तीच इथे मी घेतलेली आहे. बाजारामध्ये लाह्यांसाठी एक वेगळी ज्वारी मिळते, ती तुम्हाला आणायची असेल तर ती सुद्धा आणू शकता. पण आज मी घरात रेग्युलर जी ज्वारी वापरतो त्याची आपण जी भाकरी बनवतो तीच ज्वारी इथे मी वापरणार आहे. आता ही ज्वारी जर तुम्ही बघितलं तर सगळी ज्वारी एकसारखी दिसणार नाही. काही ज्वारी मस्त अशा टपोऱ्या दिसतील तर काही ज्वारी ही छोट्या लहान अशा दिसतील, तर काही अशा कुचक्या देखील असतात. अशी मिक्स ज्वारीच आपल्या घरात असते. तर इथे मी वाटी भरून ज्वारी घेतलेली आहे. यामध्ये लहान मोठी अशी ज्वारी आहे, तरीसुद्धा आपण याच्या लाह्या बनवणार आहोत. तर इथे मी कढईमध्ये पाणी गरम करायला ठेवले आहे. साधारण ज्वारीच्या तिप्पट किंवा चौपट पाणी असायला हवं. हलकीशी पाण्याला उकळी फुटायला लागली की यामध्ये वाटीभर ज्वारी घालायची आहे. ज्वारी पाण्यामध्ये चांगली हलवून घ्यायची आहे. हलवून घेतल्यानंतर ज्वारी काही पाण्यामध्ये वरती तरंगायला लागली आहे, ती आपल्याला काढून टाकायची आहे. तरंगणारी जी ज्वारी होती ती इथे मी काढून टाकली आहे. यानंतर पाण्याला एक उकळी येऊन देण्याची वाट पाहायची आहे. पाण्याला अगदी काही मिनिटातच उकळी यायला सुरुवात झालेली आहे. आता झाकण ठेवून फक्त दोनच मिनिटं ज्वारी चांगली उकळून घ्यायची आहे. दोन मिनिट झालेली आहे. आता गॅस मी बंद करत आहे. पाणी उकळल्यानंतर झाकण ठेवून फक्त ज्वारी दोनच मिनिटं उकळून घेतली आहे. म्हणजे आपल्याला टपोरी अशी ज्वारी तयार होते आणि त्यामुळे ज्वारी मौसूद अशी होते. आता ज्वारी खूप वेळ पाण्यामध्ये अशीच ठेवायची नाहीये, ती जाळीवर टाकून त्यातलं पाणी आपल्याला सर्व काढून टाकायचं आहे. आता पाच मिनिट चाळणीवरच निथळायला ठेवून द्यायचं आहे. ज्वारीचं सर्व पाणी इथे मी निथळून घेतलेलं आहे. आता इथे मी एक कढई घेतलेली आहे, त्यावर असा नॅपकिन घालायचा आहे आणि जी ज्वारी निथळलेली आहे ती आपल्याला यावर घालायची आहे. कमीत कमी दोन तास तरी आपल्याला ही ज्वारी अशी दडपून या कपड्यामध्ये ठेवायची आहे. तर दोन तास झालेले आहे. ज्वारी आपली पहिल्यापेक्षा जास्त अशी पांढरी शुभ्र स्वच्छ दिसते आहे आणि टपोरीसुद्धा दिसते आहे. आता ही संपूर्ण ज्वारी एका ताटामध्ये काढूया. ही कृती जी तुम्हाला मी सांगितली आहे ती तुम्ही रात्रीसुद्धा करू शकता, म्हणजे रात्रभर ही ज्वारी आपली चांगली वाळलीसुद्धा जाईल. ही ज्वारी आपल्याला सात ते आठ तासांसाठी अशी वाळवून घ्यायची आहे. फॅनच्या हवेखालीच ही वाळवून घ्यायची आहे, उन्हामध्ये अजिबात याला वाळवायची नाहीये. आठ तासानंतर तुम्ही पाहू शकता ज्वारी अशी टपोरी फुललेली आहे, तसेच अगदी मस्त पांढरी शुभ्र दिसते आहे आणि खूप मस्त अशी वाळलेली सुद्धा आहे. आता आपण याच्या लाह्या फोडायला घेऊया. अशी पसरट कढई घ्या किंवा तुम्ही पॅन सुद्धा घेऊ शकता.
अगदी थोडीशी ज्वारी आपल्याला यामध्ये घालायची आहे. चमच्याने किंवा एखाद्या कपड्याने हलवत हलवत अशी ज्वारी गरम करून घ्यायची आहे. एकदा ज्वारीमधून टचटच आवाज यायला लागला की यावर लगेचच झाकण ठेवून द्यायचं. तर फक्त काही सेकंदासाठीच या पद्धतीने तुम्हाला असं नॅपकिनने हलवून घ्यायचं आहे. मीडियम टू हाय फ्लेमवर ठेवलं की ज्वारीच्या लाह्या पटकन तयार होतात. अगदी अर्धा मिनिटातच लाह्या फुटायला सुरुवात झालेली आहे.
एकदा
नॅपकिनने थोडंसं हलवून घ्यायचं आणि नंतर झाकण ठेवायचं. झाकण आपल्याला थोडंसं अर्धवट ठेवायचं आहे. इथे मी अर्धवट असं झाकण ठेवलेलं आहे. याच्या लाह्या फुटत आहेत, तुम्ही बघू शकता. मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचं, त्यामुळे लाह्या चांगल्या फुटतात. बाहेरची ज्वारी मिळते ती फक्त लाह्यांसाठीच असते, त्याच्या पटापट अशा लाह्या फुटतात. पण घरात जी रेग्युलर आपली ज्वारी असते त्यातली बरीचशी ज्वारी यातली शिल्लक राहते. काही कुचकी ज्वारी असते तर काही संपूर्ण ज्वारी तयार झालेली नसते, त्यामुळे काही ज्वारी इथे शिल्लक राहते, त्याच्या लाह्या तयार होत नाहीत. इथे आपल्या सत्तर ते ऐंशी टक्के ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत.
आता
ह्या लाह्या आपल्या तयार झालेल्या आहेत. दुसऱ्यासुद्धा लाह्या आपण याच पद्धतीने तयार करून घेऊया. काही ज्वारी तुम्हाला यामध्ये दिसत असेल की ती कुचकी असते, संपूर्ण ज्वारी तयार झालेली नसते, अशी ज्वारी मात्र फुटत नाही. पण सगळ्या ज्वारीच्या तुम्हाला लाह्या फोडून घ्यायच्या असतील तर बाजारात जी ज्वारी विकत मिळते ती सुद्धा आणू शकता किंवा जी घरातली ज्वारी आहे ती चाळून घेऊ शकता. त्यातले टपोरे टपोरे जे दाणे आहेत तेच तुम्ही घ्यायचे आहेत, त्यामुळे सर्व ज्वारीच्या लाह्या तुम्ही बनवू शकता. या लाह्या तुम्ही कुकरमध्ये सुद्धा बनवू शकता. ज्याप्रमाणे आपण कुकरमध्ये popcorn बनवतो त्याच पद्धतीने ह्या लाह्या आपल्याला त्यामध्ये फोडून घ्यायच्या आहेत. किंवा तुम्हाला जर कढईवर झाकण ठेवायचं नसेल तर या पद्धतीने त्यावर नॅपकिन ठेवायचा आणि असं हलवत राहायचं, त्यामुळे आपल्या लाह्या उडतसुद्धा नाहीत आणि एकदम मस्त अशा आपल्या लाह्या तयार होतात. लाह्या तर आपल्या तयार झाला. आता ह्या लाह्यापासून चटपटीत झणझणीत असा चिवडा बनवूया. त्यासाठी कढईमध्ये तेल घातलं. तेल गरम झालं की त्यामध्ये जिरे, हिरवी मिरची, कढीपत्ता, हळद घालायची आणि नंतर ह्या लाह्या घालायच्या. वरतून थोडंसं मीठ घालायचं आणि मस्त आपला इथे लाह्यांचा चिवडा तयार झालेला आहे. नागपंचमी झाल्यानंतर बऱ्याच वेळा ह्या लाह्या तशाच पडून राहतात, त्यावेळेस तुम्ही हा चिवडा बनवून ठेवा, एकदम चटपटीत आणि कुरकुरीत लागतो. बाहेरचा चिवडा आणण्यापेक्षा कधीकधी ह्या ज्वारीचा पौष्टिक चिवडासुद्धा तुम्ही नक्की बनवून ठेवा. इथे आपल्या दोन्ही प्रकारच्या ज्वारीच्या लाह्या तयार झालेल्या आहेत. नागपंचमीच्या नैवेद्यासाठीच नव्हे तर इतर वेळेस खाण्यासाठी सुद्धा खूप छान लागतात. लहानांना नाहीच तर मोठ्यांना सुद्धा खूप आवडतील इतक्या छान आहेत आणि तितक्याच पौष्टिक सुद्धा आहेत. आशा करते की आजची लाह्यांची recipe तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर प्लीज एक लाईक करा, नातेवाईक मित्रमंडळीसोबत सुद्धा शेअर करा. तसेच अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशा छानशा recipe सोबत. तोपर्यंत धन्यवाद.